बसव सेंटरच्या माध्यमातून रविवार दिनांक 12 मे रोजी MP theatre इथं पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
राजशेखर मडकी संस्थापित बसव सेंटरच्या वतीनं मानद पदवी पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता लोकमान्य टिळक सभागृह अँफी थिएटर सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र मायनाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
ह्यावर सुद्धा आपण वचन पाठांतर म्हणून स्पर्धा घेतली आहे. त्याचा आपण नंतर त्या ठिकाणी सांगूया. आलेले त्यातले जे लोक यशस्वी झाले स्पर्धेच्या ठिकाणी ते आपण सांगेल. तर त्या प्रामुख्याने आमचं काय बसवण्याचं काम असं आहे की म्हणजे समाजामध्ये जे उल्लेखनीय कार्य करतायत, समाजाचे अपलिफ्टिंग करता, अपकमिंग करता, गरीबवंत आणि गरीब लोकांना जे काही रिलीफ करण्यासाठी मदत करतायत, त्यांना बसव जयंतीच्या महोत्सवानिमित्ताने औचित्य साधून बसवेश्वरांच्या नावाने मानद पदवी दिली जाते. त्यात बसवश्री असेल, बसवतत्वश्री असेल, बसवरत्न असेल, बसवभूषण असेल, कायक योगी असेल, क्षण दंपती असेल आणि काही संस्थाही काम करतात, त्यांना आदर्श संस्थांची सुद्धा आपण पुरस्कार देतो. आणि पत्रकार लोकंसुद्धा आहेत, पत्रकारांनी ज्यांनी काही चांगलं योगदान केलेलं आहे त्यांना आदर्श पत्रकार म्हणून आपण पुरस्कार देतो.
शरद ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.